नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. खडतर प्रवास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी एक विशेष व्यक्तीची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. या व्यक्तीचं जी स्वप्न आहे हे तुळजाभवानीच्या आशीर्वादानं पूर्ण व्हावं अशा पद्धतीची त्यांची अपेक्षा आहे. हे आहेत आपल्यासमोर सन्माननीय देवानंद भाऊ रोचकरी. हे जिल्ह्याच्या परिचयात आहेत. त्यांचा जन्म 20/6/1962ला झाला. त्यांच्या घरातच शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून समाजसेवेची आवड आणि आज तागायत ते शेतकरी कामगार पक्षामध्ये बरेचसे दिवस काम केलं. यांचं वयाचं 40-50 वर्ष वयोगट आज आहे. किमान कामगार पक्षाचा जे नेतृत्व आहे ती किमान 40 वर्ष आहे असं ते सांगतात. त्यांचं शिक्षण MA आहे. 18-19 वर्ष माणिकराव खपले साहेब यांच्या माध्यमातून ते 18 ते 19 वर्ष वयोगटामध्ये त्यांच्यासोबत काम केलं त्यांनी. आणि माणिकराव खपले साहेब ते आमदार होते. या माध्यमातून रोचकरी साहेब विविध कामातून देवानंद देवराज मित्र मंडळ या मंडळाच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरिबाचा काम केले, त्यांना न्याय देण्याचं काम केले आणि तुळजापूर तालुक्यातून गावागावामध्ये शाखा मी स्वतः त्यांच्या बऱ्याचशा कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्यावेळेस मी न्यू भारतीय टायगर सेनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मातंग समाजाचं काम करायचं आणि देवानंद भाऊंनी सर्व जाती धर्माचं काम, घराघरातल्या अडचणीत असणाऱ्या, लग्नाला अडचणीत असणारे, कुणाची मयत असेल, कोण सुखादुखात असेल, या कार्यक्रमामध्ये सतत भाऊंनी प्रयत्न केला आहे. आता त्यांचं अपेक्षा आहे जो मला पक्ष तिकीट देईल आणि मी आमदार होईल त्या पक्षामध्ये मी कायमचं मरे तोपर्यंत काम करणार आहे असं त्यांनी सांगितलं. आता मागील महिन्या 2 महिन्यापूर्वी उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आई तुळजाभवानीच्या कवड्याचा माळाचा हार घातला आणि आज त्यांचे ती चाहते आहेत.
पण अजून अधिकृत प्रवेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटामध्ये झाला नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे ते चाहते आहेत. आपण विचारूया आज भाऊना की त्यांचं स्वप्न आहे आमदार होण्याचं आणि ते स्वप्न पूर्ण होण्यासाठी कोण पक्ष साथ करणार आहे आणि भाऊ नेमकं कोणाकडून लढणार आहेत हे आपण त्यांना विचारूया. भाऊ, नेमकं काय स्वप्न आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही आमदारकी लढवणार आहेत आणि कुणावर श्रद्धा आहे तुमची?
तुळजापूर तालुका विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून तालुक्यातील गोरगरीब जनतेचं ज्या ज्या लोकांच्या अडचणी असतील त्या अडचणी आम्ही जर प्रत्येक मंगळवारी तुळजापूरला जुन्या ST स्टँडच्या समोर आमचा ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये आम्ही जनता दरबार भरवतो आणि प्रत्येकाची आम्ही कामं करतो. या माध्यमातून आम्ही समाजकार्य आणि राजकारण दोन्ही आम्ही करतो. येणाऱ्या विधानसभेला मी उमेदवार म्हणून निश्चित आहे. मी उमेदवारीसाठी फॉर्म भरणार, मी उमेदवार राहणार, मी आमदारकी लढवणार, हे मात्र पक्का आहे आमचं. आता राहिला प्रश्न आमच्या कार्यकर्त्याचा किंवा तालुक्यातील जनतेचा, कोणत्या पक्षातून हो तुम्ही तिकीट घेणार असा प्रश्न हमेशा विचारला जातोय. जो पक्ष मला तिकीट देईल त्या पक्षाचा मी आमदार म्हणून यावेळेस निश्चितपणे निवडून येणार. कारण या तालुक्यामध्ये माझी गेल्या 10 वर्षाखाली 40 ते 50 हजार मते होती, परंतु आज जर बघितलं तर गेल्या 10 वर्षापासून माझ्या कार्यकर्त्याची जे मुलं 10 वर्षाची होती ती मुलं आता 20 वर्षे झाली, त्यांना बायका आल्यात. सरासरी मला विधानसभेच्या वेळेस 46,000 मला मतदान मला वैयक्तिक मिळालं होतं, मी अपक्ष असताना. आज मी अशी माझी अपेक्षा आहे किंवा पक्का आहे की या तुळजापूर तालुक्यामध्ये 1 लाख मतदान घेण्याची आमची कॅपॅसिटी आहे आणि या माध्यमातून आम्ही या तुळजापूर तालुक्यातील सभासद नोंदणी सुद्धा आम्ही या ठिकाणी केलेली आहे. ती सभासद नोंदणी सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. या वयामध्ये माझी सभासद नोंदणी आहे. या सभासद नोंदणीमध्ये माझं जवळजवळ 95 ते 98 हजार पर्यंत मतदान या ठिकाणी आलंय. माझी सभासद आमची पद्धत आहे, एका सभासदाच्या घरी किती मतदान आहे त्याची नावं सांगा, नावानिशी माझी उपलब्ध आहे, नुसता आकडा नाही. माझ्या सभासदाची बायको कोण आहे, माझ्या सभासदाचा सून कोण आहे, त्याचा मुलगा कोण आहे, याची यादी पूर्ण माझ्याकडे. असा आकडा आजपर्यंत आमच्याकडे 97-98 हजारचा आकडा तयार झालेला आहे. सरासरी आम्ही 1 लाखापर्यंत सध्या तयारी केलेली आहे. सध्या 1 लाखाची आम्ही तयारी केलेली आहे, परंतु आम्ही अजून 1,20,000 मतदान अजून कशी घ्यायची, म्हणजे एकूण 1,20 मतदान म्हणजे अजून 20,000 मतदान वाढवायची वेळ आहे. आम्हाला जर एखाद्या कुठल्याही पक्षाने तिकीट दिलं तर 100% 1.5 लाखाच्या पुढे मी मतदान घेणार असं मी आज या ठिकाणी खात्रीने सांगत आहे.
तुळजापूर किती गाव आहेत,
तुळजापूर तालुक्यामध्ये 117 गाव आहेत आणि 57 लमान तांडे आहेत आणि नवीन भाग जोडलेला उस्मानाबाद तालुक्यातला हे 72 गाव आहेत. असे बघून जवळजवळ 244 गावं या तालुक्यामध्ये आहेत आणि या 244 तालुक्यामधलं मतदान एकूण मतदान आहे 3,60,000 मतदान आहे.
किती मतदान आहे?
यापैकी मतदान हमेशा होते 2,20,000, 2,25,000, 2.40 पर्यंत जातो आकडा. आणि सरासरी आम्ही 2.5 लाख धरू, 2.60 धरू, आम्ही ठरलेलं आहे की आपण मतदान निम्म्यापेक्षा जास्त म्हणजे 1.5 लाखाला आपल्याला गाठायचं आपल्याला. तर हे गाठण्याकरता आम्ही वैयक्तिक सुद्धा इलेक्शन लढवणार आहेत, परंतु पक्षाने जर तिकीट आम्हाला दिलं तर मी सांगतो की माझा ज्याशी ज्या पक्षाने तिकीट देईल त्या पक्षात या ठिकाणी आमदार झालो असं मी आज 100% तुम्हाला सांगतो. या ठिकाणी
भाऊ, तुम्ही मध्यंतरी राष्ट्रवादीमधून भाजपामध्ये गेला आणि भाजपमध्ये तुम्हाला जवळजवळ तिकीट फायनल झालं, पण दुर्दैवाची घटना अशी की तुम्ही पहाटे जात असताना, पहाटेच बहुतेक पहाटे जात असताना दुर्दैवाची घटना अशी घडली की तुमचे 3 साथीदार ऍक्सिडेंट मध्ये गेले, तुम्ही त्याच गाडीत होता,
राज्यामध्ये गेलो. होय, पाटील नाही नाही, ते अगोदरची हा इन्सिडन्स आहे.
असे का?
हा इन्सिडन्स थोडा कट करा कारण थोडं बंद ठेवा तुम्ही. त्यामुळे माझा तिकडे विचार कुणी केलेला नाही. त्यामुळे अपक्ष उभारण्यापेक्षा मी शेतकरी कामगार पक्षाचं तिकीट पुन्हा घेतलं,
नाही नाही, पण भाजपामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने काम केले होतं, पण त्यांनी शब्द दिला होता तुम्हाला तिकीट देण्याचा,
केलं होतं. मला गोपीनाथ मुंडे शब्द दिला होता, तिकीट शब्द दिला होता, तर अचानक ते वारले, त्यामुळे मला त्या तिकीट मिळत नाही अशी मला खात्री न्याय दिला नाही.
आणि त्यावेळेस की त्याच्यामुळं बाकीच्या लोकांनी तुम्हाला न्याय दिला नाही, किंवा तुमचे साथीदार गेले असताना सुद्धा भावनिक मुद्दा, बाबा देवानंद आपलं एवढं प्रामाणिकपणाने काम करत आहेत तर त्यांचे साथीदार त्यांना सोडून गेले, आपण त्यांना तिकीट द्यावं लागतंय, अशी सुद्धा भावना पक्षाची आली नाही.
हा, होय, माझे साथीदार मला सोडून गेले, गोपीनाथ मुंडे त्यावेळेस वारले, तरी सुद्धा मला या पक्षाच्या लोकांनी माझा विचार केला नाही. जर गोपीनाथ मुंडे असते तर मला 100% तिकीट मलाच होतं.
बरं, तुमच्यावर मध्यंतरी ज्यावेळेस केसेस झाल्या आणि तुम्ही जेलमध्ये होता त्यावेळेस नितीन काळे साहेब असे म्हणाले होते की माझा आणि त्यांचा काही संबंध नाही,
मी जेलमध्ये असताना मी पेपरला बातमी वाचली की त्या बातमीत त्यांनी स्पष्ट लिहिलं होतं, देवानंद रोचकरी यांचा भारतीय जनता पक्षासोबत कसलाही काडीचा संबंध नाही, ते आमचे सभासद सुद्धा नाहीत, असं त्यांनी पेपरला बातमी देऊन टाकली होती. म्हणजे त्यांनी मला तेव्हाच कट करून टाकलं, त्या पक्षाने काढून टाकलं.
म्हणजे भाजपात आता तुम्ही नाही हे क्लिअर झालं.
असं क्लिअर जातं म्हणावं लागेल मग.
आता तुम्ही कोणत्या पक्षाच्या संलग्न आहात? पक्षाचा प्रवेश नाही, आता अपक्षच आहेत तुम्ही, आणि तुम्ही अपक्ष उभारला तर मातबर असणारा कुठल्याही पक्षाचा, नॅशनल पार्टीचा असू द्या किंवा प्रादेशिक पार्टीचा असू द्या, उमेदवार पडल्याशिवाय राहणार नाही तुमच्या त्या ताकदीने.
होय, हा, होय,
कदाचित तुम्ही निवडून सुद्धा येताल, अशी सुद्धा तुमची ताकद आहे, अशी पण तुमची ताकद आहे सध्या.
नाही मी निवडून येणार आहे अशी मी ताकद तयार केली आता मी. होय आहे.
मग आता सध्या तुम्ही प्राधान्य कोणत्या पक्षाला देणार आहे?
मला जर आघाडीने तिकीट दिलं तर मी 101% निवडून येतोय महाविकास आघाडीने तिकीट.
आघाडी म्हणजे महाविकास आघाडी, म्हणजे उद्धव साहेबांच्या बाबतीमध्ये मध्यंतरी तुम्ही कवड्याच्या माळा घातल्या त्यांना, म्हणजे तुमची श्रद्धा आहे, पण पुन्हा लगेचच एक निवडणूक लागली खासदारकीची, खासदारकीची निवडणूक लागल्यावर तुम्ही देवानंद
हा, होय, मित्रमंडळ.
मित्रमंडळाचा पाठिंबा तुम्ही खासदार ओमराजे निंबाळकरला, काय अर्चनाताई पाटील दिला होता.
हो हो.
मग नेमकं कसं राहिलं ते कसं?
काय झालं त्यावेळेस की गेल्या पंचवार्षिकमध्ये शिवसेनेच्या, मी लहानपणापासून शिवसेना चाहताच आहे, परंतु शिवसेनेमधली फाटाफूट झाली. परंतु मला ज्यावेळेस कौस्तुभ दिवेगावकर कलेक्टर यांनी मला आरोप लावून जेलमध्ये टाकलं, त्या त्या आरोपाचा मला असा आरोप करायचा की त्यावेळेस मला भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी मला मध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस राणाजगजीतसिंह पाटील यांचा मोठा वाटा आहे असं मला म्हणायचं.
राणा जगदीश पाटलाचा वाटा
त्यांनी मला मध्ये टाकण्याचा प्रयत्न केला म्हणून आम्ही त्यांच्यावर ते नाराज आहेत, त्यांच्यावर
नाही, नाही मला काय राणा जगदीश पाटलांचा वाटा आहे तुम्हाला अटक करण्याचा?
अटक करण्याचा 100 त्यांचा वाटा असल्यामुळेच
बापरे. तरी सुद्धा तुम्ही देवराज मित्र मंडळाचा पाठिंबा दिला म्हणजे उपकारच केला जाईल.
उपकार करून सुद्धा त्यांनी आमच्या उपकाराची जाणीव केली नाही. माझा मुलगा त्यांच्या घरी गेला, त्यांच्या बंगल्यावर असं असं घटना घडली आहे, माझ्या पप्पाला अटक केलं आहे, तर तुम्ही याला मदत करा, तर असं म्हणण्यासाठी गेला होता, तर त्यांचं दार सुद्धा त्यांनी उघडलं नाही. मध्ये असताना सुद्धा घरी नाही तुम्ही सांगितलं.
तरी सुद्धा अर्चनाताई पाटीलला माझी ताई यांना पाठिंबा दिला
मला गेल्या पंचवार्षिकमध्ये मला तानाजी सावंत यांनी माझ्या भरपूर उपकार केले, त्यांनी माझी कामं केली. ती काय काय त्यांची भांडणं, आता उद्धव साहेबांची भांडणं असतील, तानाजी सावंतांची भांडणं असतील, परंतु त्या माणसाने माझ्या उपकार केले, त्यांनी मला माझ्या कामात सहकार्य केलं, म्हणून त्याला ह्या पंचवर्षामध्ये त्यांनी माझे जे एवढे उपकार केले त्यांचे उपकार फेडून टाकले.
दिली
त्यांच्या म्हणणं मी ऐकलं आणि अर्चना त्याला मदत केली मी पहिल्या मदत.
अर्चनाताई. पण तरी सुद्धा बरं का, तरी सुद्धा महाविकास आघाडीतले बरेचसे लोक देवानंद भाऊने आम्हाला मदत केली असं म्हणतात.
तर हा,
नेमकं कुणाला मदत केली?
आम्ही अगोदर आघाडीच्याच ओमराजे यांना मदत करायचं पक्का आमचं इरादा आमच्या मीटिंगमध्ये घेऊन सर्वांना सांगितलं आम्ही. ही बातमी सगळ्या तालुक्यात झाली, तालुक्यात सगळ्या लोकांनी ओमराजेचा प्रचार सुरू केला, ओमराजेचा प्रचार झाला. परंतु ह्यांनी मला शेवटच्या 2 दिवसामध्ये मला राणा पाटला यांनी आणि तानाजी सावंत यांनी मला सोनारीच्या कारखान्यात बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आमचं काम केलं पाहिजे. मला तानाजी सावंत यांच्या उपकाराची जाणीव ठेवण्यासाठी मला त्यांची बाईट द्यावी लागली, त्यांच्यासाठी मला काम करतो असा शब्द द्यावा लागला. परंतु माझ्या देवराज मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं, आपल्याला सावंत साहेबांनी आपलं त्याचं काम केलेलं आहे, आपण त्यांनी आपला असा शब्द दिला आहे की त्यांचं काम करा म्हणून. मग मी आमच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली, परंतु मी माझ्या कार्यकर्त्यांना फोर्स करू शकत नव्हतो की तुम्ही अर्चना त्याला मतदानच करा असं मी फोर्स करू शकत नव्हतो. याचं कारण माझे कार्यकर्ते अगोदरच मी सांगितले होते की ओमराजे मतदान करा, त्यामुळे माझ्या कार्यकर्ते ओमराजेला भरपूर मतदान केलं.
म्हणजे ओमराजेंना मदत झाली
तरी पण माझ्या कार्यकर्त्याचा जवळजवळ 25% लोकांनी अर्चना त्यालाच मतदान केलं, 75% लोकांनी माझे ओमराजेला मतदान केलं.
म्हणजे महाविकास आघाडीला देवराज मित्र मंडळाचा फायदा झाला हे नाकारता येत नाही, कारण कार्यकर्त्यांनी निवडणूक ताब्यात घेतली पाहिजे.
फक्त त्या झाला नाकात येणार नाही. कारण अगोदर गावोगाव त्या प्रचार केला त्यांनी ना, ओमराजेचा काम करायचा असा प्रचार केला होता, त्यामुळे त्यांना परत बदलता आलं नाही. बदलल्या लोकांमध्ये उद्या पैसे खाल्ले म्हणतील, म्हणून आमचे कार्यकर्ते कोणी बदलले नाहीत. परंतु ज्या ज्या लोकांना ज्यांनी माहीत नाही त्यांनी ती बाईट दाखवली आणि त्या बाईटमुळे त्या परिणाम तेवढा झाला.
म्हणजे ओमराजे निंबाळकरला देवराज मित्र मंडळाचा तुळजापूर तालुक्यातून चांगला फायदा झाला.
देवराज मित्र मंडळाचे तुळजापूर तालुक्यातून ओमराजेला 70,000 माझं मतदान मिळालं आहे आणि राणा पाटलाच्या अर्चना द्यायला माझं 30,000 मतदान माझं वैयक्तिक मिळालं
मग आता खासदार ओमराजे निंबाळकरांचा फोन वगैरे झाला नंतर काय आभार व्यक्त केलं, काय म्हणलं?
झालं ना. त्यांनी माझे आभार व्यक्त केले, त्याचा सत्कार मी केला. कारण सत्कार कोणाचं करावं असं काय नसतं नाही.
अर्चनाताई काय दुखावल्या वगैरे काय?
त्यांनी मला फोनही केला नाही, त्यांनी मला 5 वर्ष कधी किंमत मला दिली नाही त्यांनी.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही देवराज मित्र मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष या नात्यानं तुम्ही आज उद्धव साहेब ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सोबत आहात असं म्हणायला हरकत नाही.
मला तिकीट त्यांनी 100 दिलं तर 100 ते आयुष्यभर त्यांच्यासोबत राहणार नाही. कोणाची कोणी असू द्या, मला तिकीट मी देईल, आमदार मी त्यासोबत राहणार मी कायम.
मग तुम्हाला खासदार साहेबांनी शब्द वगैरे काय दिला ओमराजे निंबाळकर झालं नाही?
नाही, आमचं आता ह्या विषयी काही बोलणं झालेलं नाही. नाही, अजून आमचे
काही विश्वास वाटतं की ओमराजे निंबाळकर तुमच्यासाठी काही शिफारस वगैरे करतील?
आता त्यांनी करतील न करतील ते त्यांचा प्रश्न आहे. कारण मी तर माझी तयारी केलेली आहे, मी विधानसभा लढवणार आहे.
बरं, पण या ठिकाणी तुमच्या विरोधामध्ये इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार या पक्षातून शिक्षणा सलगर आज तुळजापूर तालुक्यामध्ये उत्सुक आहेत, फिरतात.
मग होय, हां, बर बर
आणि मला वाटते काय त्यांचं नाव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच काय ते नाव काय त्यांचं,
नळदुर्ग का?
हा वंचित आघाडीकडून काय नाव त्यांचं, काय नाव नाव काय,
जगदाळे, जगदाळे नाव माझ्या लक्षात नाही.
तर वंचित आघाडीकडून पूर्वी उभारले होते
त्यांना सुद्धा माझी गेल्या वेळेस माझ्या काही लोकांनी राणा पाटला नको म्हणून त्यांनाही माझ्या लोकांनी त्यांना 20,000 मतदान दिलेलं आहे. गेल्या राणा पाटला माझं 30,000 मतदान मिळालेलं आहे. अशी त्या टायमापासून फोट झाली अशी.
अशोक जगदाळे का काय नाव आहे?
हां
हा हा, तर अशोक जगदाळे साहेब सुद्धा ते प्रयत्न करतात. मग आता ते पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मागतात, तुम्ही आता उद्धव साहेबाला गळ घालतात, ती तिन्ही पक्ष महाविकास आघाडी म्हणून काम करतात. जर समजा महाविकास आघाडीनं एखादा उमेदवार निश्चित केला आणि तुमचं त्याच्यात नाव नाही तर काय करणार नाही?
हां हां, मी मतदान त्यांना करणार नाही, स्पष्ट सांगतो, करणार नाही.
म्हणजे महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे, पण मागील 30 वर्षापासून यांच्या सोबत मी काम करतो, माझी अपेक्षाच आहे आमदार व्हायची, म्हणजे मला आमदार व्हायची अपेक्षा आहे, पण मला उद्धव साहेबांनी तिकीट द्यावं ही एक मनातून अपेक्षा आहे,
हो नाही, मी स्वतः उभारणारच आहे. मी व्हायची इच्छा अपेक्षा द्यावं, दिलं पाहिजे, तिकीट दिलं पाहिजे, मला दिलंच पाहिजे आणि निवडून येणार मी.
दिलंच पाहिजे आणि दिलंच पाहिजे, बाकीचं काय.
तर बाकी आज तालुक्याच्या बाबतीमध्ये, जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला जनतेचा, आपल्या कार्यकर्त्यांचा?
तुम्ही पक्षाने, कोणत्याही पक्षाने तुळजापूर तालुक्यामध्ये कुठल्याही गावात जावा, त्या गावात देवराज मित्र मंडळाचा माणूस नाही असं मला तुम्ही दाखवा. प्रत्येक गावात माझी माणसं आहेत. कुठल्याही गावात जावा, एक म्हणून नाव घेत नाही, ह्या गावाचं नाव घेत नाही, कोणत्याही गावात जावा तालुक्यातल्या माझ्या, त्या गावात माझी देवराज मित्र मंडळाची माझी माणसं आहेत. तुम्ही सर्वे करा. आज तुळजापूर तालुक्यामध्ये तुम्ही सर्वे केला तर तुम्हाला कुणाचा मतदान पसंती असेल तुम्ही त्याला तिकीट देऊ शकता.
आता किती लाखाची तयारी केली म्हणला तुम्ही?
आज माझी 98,000ची आमचे सभासद नोंदणीमधील सभासद संख्येचे घरचे मतदार आहेत, सभासदाचे मतदार एवढे 98,000 आहेत.
अधिकृत.
तर अजून आमची तयारी चालूच आहे. आता मी आज नळदुर्ग शहरात जाणार आहे. नळदुर्ग शहरामध्ये जवळजवळ 17 ते 18 हजार मतदान आहे. त्या ठिकाणचं मतदान सरासरी 8 ते 9 हजार आपल्याला कसं मिळवायचं ह्याचा आम्ही प्रयत्न करत. ती सुद्धा मी आता बायोडाटा तयार करून घेतलेलं आहे. ती नळदुर्ग शहराची माझी वही आहे, नळदुर्ग शहराची सुद्धा.
होय.
या नळदुर्ग शहराच्या वहीत सुद्धा मी प्रत्येक गाव, हे नळदुर्ग शहर, देवराज मित्र नळदुर्ग, ह्या सुद्धा गावामध्ये प्रत्येक गावाची माझी सभासद नोंदणी चालू आहे. ही सभासद नोंदणी अशी झालेली आहे. आणि ह्या सभासद नोंदणीच्या आधारे अजून ह्या सभासद नोंदणी माझी 98,000मध्ये नाही. हे तुळजापूर शहरा तालुक्यातलं नळदुर्ग आणि अणदूर हे दोन शहर 35,000 मताचे दोन्ही शहर आहेत. ह्या दोन्ही शहरामध्ये माझा विचार आहे की ह्या दोन्ही शहरामध्ये सरासरी आपण 15 ते 15 हजार मतदान आपण घ्यायची. 15,000 मध्ये घेतलं
आता एक प्रश्न भाऊ तुम्हाला विचारावा वाटतो, कारण मध्यंतरी मधुकरराव चव्हाणचे चिरंजीव सुनील चव्हाण का ते भाजपामध्ये गेले, क्लिअर गेले आणि मधुकरराव चव्हाण मी काँग्रेसचाच आहे म्हणतात.
हां भाजपमध्ये, होय
मग नेमकं या चव्हाण साहेबांची मागणी आता काँग्रेसकडे राहणार, पुन्हा महाविकास आघाडीच्या, यांचं तुमचं काही जमतंय का?
बर
कशा पद्धतीने काय काय म्हणाले?
नाही, मी तर तुला स्पष्ट सांगितलं होतं की मी इलेक्शन लढवणार आहे.
बर,
माझी तयारी झालेली आहे. मी लाखाच्या पुढे मतदान मी एकटा स्वतःच घेतो आहे.
किती मतदान होते म्हणलं तालुक्यामध्ये?
एकूण मतदान होतं 2,40,000 मतदान होतं आहे.
हा, आणि 3-3.5 लाख मतदान आहे.
एकूण 3-3.5 लाख मतदान आहे जवळजवळ.
बरं, हे आहेत देवानंद रोचकरी साहेब. त्यांनी समाजसेवा केली, अडीअडचणी लोकांच्या भागवल्या. कुणाचं लग्न अडलं, कुणाची मयत असेल, कुणाचं संकट असेल, स्वतःवर केसेस सर्वसामान्य माणसासाठी झालेल्या आहेत. त्यांच्या वैयक्तिक भांडणाच्या केसेस कमी असतील पण समाजहितासाठी केसेस जास्त आहेत. ज्यावेळेस ही जेलमध्ये होते त्यावेळेस भाजपाने यांना साथ केली नाही, पण तरीसुद्धा भाजपाच्या अर्चनाताई पाटील या खासदारकीच्या उमेदवाराला त्यांनी देवराज मित्र मंडळाच्या माध्यमातून पाठिंबा दिला होता. आणि जनतेनेच निवडणूक ताब्यात घेतल्यामुळं कार्यकर्ता ऐकायला तयार नव्हता, कारण अगोदर ओमराजे निंबाळकर साहेबांचा प्रचार कार्यकर्त्यांनी सुरू केला होता आणि देवराज मित्र मंडळाचा सुद्धा त्यांना एक सपोर्ट होता, कारण मी कार्यकर्त्याला फोर्स करू शकत नाही, त्यांच्या मताचा अधिकार त्यांना आहे, पण श्रद्धा म्हणून त्यांचं ओमराजे निंबाळकरलाच मतदान केलं. असं 75% मतदान त्यांना आणि 25% अर्चनाताई पाटीलला असं त्यांनी सांगितलं. त्यांची इच्छा आहे काही असो मला आमदार बनायचं, मला तुळजापूर तालुक्याच्या लोकांची जनसेवा करायची, ती सत्तेत गेल्याशिवाय चांगल्या पद्धतीनं करू शकत नाही, म्हणून काही असो मला आमदार बनायचं आहे आणि आमदार बनण्यासाठी जो पक्ष मला तिकीट देईल त्या पक्षासोबत मी मरे तोपर्यंत काम करणार आहे. मी बदलणार नाही, मी स्पष्ट वक्ता आहे आणि लपून वार करणार नाही, समोरासमोर बोलणारा. आई तुळजाभवानीच्या शपथ घेऊन
आई तुळजाभवानी शपथ घेऊन सांगतो, ज्या पक्षात मी आमदार होईन त्या पक्षात कायम राहीन.
बघा, आई तुळजाभवानीची शपथ घेऊन भाऊ सांगतात की मी ज्या पक्षानं माझ्यावर विश्वास ठेवलाय तो विश्वासघात मी आई तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो की विश्वासघात होणार नाही. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्या पक्षाचा एकनिष्ठ राहीन, अशा पद्धतीचा शब्द त्यांनी दिलाय. बघूया आई तुळजाभवानी कोणत्या पक्षाच्या नेत्याच्या डोक्यामध्ये सदसद विवेक बुद्धी विचार करायला लावेल आणि देवानंद रोचकरी साहेबांना महाविकास आघाडीकडून अपेक्षा आहे. जर उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंनी शब्द दिला तर बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न पूर्ण होईल, कारण ते म्हणले होते माझ्या शिवसेनेचा भगवा मला तुळजापूरमध्ये फडकवल्याशिवाय माझं स्वप्न साकार होणार नाही. ते स्वप्न साकार करण्यासाठी उद्धव साहेबांनी विचार करणं गरजेचं आहे असं त्यांचं मत आहे. पाहूया महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्रजी पवार आहेत, उद्धवजी आहेत, नाना पटोले आहेत, राहुल गांधी आहेत, हे सर्व मिळून काय विचार करतील आणि नेमकं कुणाला प्राधान्य मिळेल. मागील दोन चार दिवसामध्येच धीरज पाटील साहेबांनी सुद्धा इच्छा व्यक्त केली, मी बी आमदार होणार आहे. पूर्वी मी 2019ला आमदारकी मागितली होती, पण मला बाळासाहेब थोरातांनी सांगितलं काही दिवस थांबा, जिल्हाध्यक्ष पदावर काम करा, तुमचा विचार केला जाईल. त्यांना पण विचार केला जाईल सांगितलंय. रोचकरी साहेबांना अपेक्षा आहे, सक्सेना सलगर फिरतायत असं कळतंय आणि अशोक जगदाळे साहेब हे सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार या राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत. कुणाच नंबर लागल, कुणाच भाग्य उजळल, आई जगदंबा जाणे, आई जगदंबा निश्चित या चौघापैकी देवानंद रोचकरीला न्याय देईल असं त्यांचं मत आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय ते. आपण हे सगळं आई तुळजाभवानीवर सोडूया आणि पाहूया कुणाला तिकीट मिळतंय. ज्यांना तिकीट मिळेल त्याचं भाग्य समजूया. मी प्रभाकर लोंढे, Saptahik Khadtar Prawas या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. या सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी, वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी निश्चित सहकार्य करा आणि या Saptahik Khadtar Prawas YouTube चॅनलला जॉईन व्हा. धन्यवाद तुळजापूरकर, धन्यवाद धाराशिवकर.